चला, मी कपडे भरतो तोवर माझ्या बॅगेत. काय?
खरंच नका ना जाऊ.
लगेच येणार माघार मी.
तुम्ही गेल्या आठवण येते तुमची.
आठवण येते वय?
पप्पा.
काय?
तुम्ही लगेच जाऊ द्या.
मी होय? मी लगेच येतो की, तू कॉल केला की लगेच येतो.
तुमच्या संग कुठे केली त्याने?
कशामुळं?
रडतोय ते.
का?
उद्या तुम्ही चाललाय म्हणून. ते मग.
ओम रडून रडून रात्री झोपलाय. बॅगच घेऊन बसायचं म्हणायचं, तुम्हाला जाऊनच देत नाही म्हणायचं मी. आता येते ते चल. पुण्यामध्ये पोचलो बघा, तिकडे शिवाजीनगर, पिंपरी. फायनली पुण्यामध्ये पोचलो, म्हणजे कंपनीत पोचलो. आता आणलंय ही व्हाईट सिमेंट आहे, तर हे बाथरूममध्ये लावायचं आहे. काय झालं माहिती आहे का, प्रियंका गेली ती बाथरूममध्ये, साप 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 करत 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 मोठ्याने ओरडत आली बाहेर. मरणाचं घाबरलो मी पण, झोपेतनं उठलो दचकून. हे मोठी लट काठी घेतली, बघू आतमध्ये गेलं तर एक बारकूस एवढंसं दावणा निघला होता. अहो म्हणले बघा बाया, मी वाचले, तुमचं नशीब.
अयो.
काय झालं असतं पोरांचं माझ्या बारक्या आणि हे ते काय पण एवढंसच होतं बघा दावणा, असा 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 पुढं पुढं सरकं होता. पाणी ओतलं गेला. मग म्हणलं मी पुण्याला गेलो फिलो तर डोक्याला तापच नको ग. साप म्हणायला नेहमी गल्ली गोळा करायला मला येड्यात काढते संधी बिल्डिंग मधली. साफ साफ करून मारण्याचं ओरडत होते. अजून लटलट लटलट उठतंय ना थका अयो दाब भरली गाड्या लटलट थर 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 कापत होते. कशाच काय मग ही व्हाईट सिमेंट आणलं, आता ते बसून घेतोय बघा. जिथं जिथं छत पडलेत तिथं आण बरं, चल बसून घे. असं व्हाईट सिमेंट घेतलं बा एवढं. पाणी होतं, पाणी होतं वच्चन जास्त होत.
किती वाटायचं मला नाही माहिती.
होत घाबरायचं नाही आता. मग समजे होलं पॅक करून टाकतो. कशाला काय म्हणायचं नाही. बेंडकुळेला तुला सांगतो कासव म्हणायचं नाही आणि हरणाला कुत्रा म्हणायचं नाही आणि दावण्याला साप म्हणायचं नाही, उलटी सुलटी काही म्हणायचं नाही.
आपण दोनच वळका येत नाही, सापानेच चलतो.
अरे तुझं खरं आहे, पण दुसऱ्या गांडीवर गाठ फोडते का?
मी म्हणलीच नाही की मी कुठं म्हणली, पोरं म्हणतात.
तुझ्या नाही कळल्यामुळं. तुझ्या नाही कळल्यामुळं उगा येड्याचा बाजार आहे का.
अहो ते एक लहान तर मोठं लट बिळ होय हो.
हा.
तर पाच जण, पाच आहे ना दोन, पाच जण म्हणायला लागले होते.
का पाच माणसंच?
नाही, पाच दोन एकाला एक पिळं घालून त्या बिळात बसली होती.
चल,
ते एका एक दिसल्या लय भ्या वाटलं काले.
चल आण इकडं.
पप्पा, मी मापन गोम दिसतोय बाथरूम.
तुम्हाला बोंबा दिसल्या, जाऊन दिसते ना आईला. ये इकडं.
काय बाथरूम दाखवतं का आता बरं?
दाखव की त्याला काय ते बायकोच्या सुखासाठी काय काय करायला लागतंय काय माहित. कुठं किडून दवणं दिसलं तरी अयो, I, I, I.
हा, मोबाईल मागते पप्पा हाणत्यान धरून.
बाबा, तुमच्या माने पैसे आले.
ग बस. ओम तर
तर फायनली मित्रांनो बाथरूममध्ये सिमेंट बसवून घेतलेलं आहे, बघितलं का? ही कडेने बघितलं असं जेणेकरून आता पहाटे पहाटे जायचे पुण्याला. झोपलो मी डुगे मग बघा सोडाय नाही मला.
पोटावरती झोपले.
राधू पण झोपले मायापाशी, सकाळ जायचंय म्हणून.
मला बेल्टला वाटत नाही.
डुग्या मग
असंच ठेवणार आहे.
तुला का लई चिटकलाय मला का? ओमचं काय म्हणतो, ओम काय म्हणतो?
तुमच्या संग कट्टी केली त्याने, रडतोय ते.
कशामुळं का?
उद्या तुम्ही चाललाय म्हणून. ते म्हणते पप्पा संग कट्टी रुसला होता तिकडे, मी आणलाय बोलून.
होय नाही जाणार, ये इकडं चल.
लाईट हा रडत जा पप्पा पाशी.
खोटं खोटं पुण्याला जायचंय. नाही जाणार पुण्याला, चल. नाही जाणार, इथंच आहे मी.
चल.
त्याला रोज सकाळ सकाळ 5 रुपयाचं काहीतरी असतं, सोनपापडी.
रडतोच आहे ते. तुम्ही पुण्याला जायचंय म्हणतोय.
बॅग कपाटाखाली ठेवली होती त्याने.
बॅग माझी माझ्या धरणं लपून ठेवतो या.
कपाटाखाली 11 वाजून गेलं तरी पोरं झोपू द्या नाही तर.
तिकडं नेतोय कपाटात ठेवतोय, इकडं ठेवतोय, तिकडं ठेवतोय. आणि बाटुल्या बघा.
चिटकून बसले.
लाईट बंद करा, सगळी झोपतात लगेच.
शाळेत असते.
लगेच बोलायचं माझ्या संग. ओमा चल चल ये माझ्या पैसे झोपाय बाजूला चल
अयो.
त्याला जाताना 10 रुपये द्या तुझे.
चल. मग डुग्या कसं झोपतोय बघितलं का माझी.
भूताचं घर घालून झोपा, 11 वाजले.
चल इकडे उठव ग त्याला, आण इकडे दिके आण, ओढ ओढ माझ्याकडे.
ते अंग टाकून देतोय झोपा नाही, ते अंग टाकून देतो.
नाही जाणार, चल.
कशी करते.
हाय वीसची गावली.
दे मग
10ची 10ची.
दे.
बरं झालं, 50 रुपये कशाला.
मला मगाशी नाही गावलं ना, आता कुठनं निघालं? होय, ते मगाशी नाही गावलं हिला वह्या आणताना आम्ही 100 रुपये नेलत. हा मगाशी सुट्टा आणता.
दे दे त्याला. ए घे बाबा पैसे, उठ.
माझं डोकं ठिकाणा नाही.
हो पैसे देते मामा, घे.
100 रुपयामधनं 70 रुपये गेलं, ते 30 रुपये आलं तरी म्हणते 10 रुपये नाहीत माझ्याकडं.
अगदी की की त्याला.
मग अशी आपण दुकानाला नव्हतं गेलो.
अगं दे की त्याला, ते रडते.
ते उठा नाही बोलत काय त्याच्या नाही.
चला झोपतो आता मी.
पप्पा, ते तुम्हाला मागाशी पैसे मागत होता.
मग त्याने बघा इस्कूटून दिला.
चला सकाळ उठायचं लवकर, कपडेही भरायचे, ती बॅग भरायची, पहाटे पहाटे निघायचं लवकर. पुण्यात 9ला पोचायचं मला.
ए बाबा लय मोकळी तू, माझं चाललाय जीव.
9ला मग किती वाजता? 6 वाजता निघा.
हा झोप राहतो, डोळं झाक आता. ए प्रियंका लाईट बंद कर. चला.
हो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. उठायला उशीर झाला जरा. पोरं झोपलेत अजून. दोघं भाऊ इकडे झोपला, ओम इकडे झोपला, राधू इकडे झोपले. राधू, ए बाळा उठ, शाळेत जायचं ना, उठ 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 उठ, उशीर झाला, चल चल उठ, बसी ना आता, उठ उठ उठ, बसीन, उठ, चल या. चल. मम्मी स्वयंपाक पाणी ठेवलं हो.
उठली का? तापलंय पाणी, उठवा 3:45 झालं.
स्वयंपाक करते बघितलं हो. उजळलं.
तुमचा गजर कसा नाही वाजला?
नाही वाजला, उरक आता लवकर.
मी एकदा उठली होती, मला वाटलं गजर वाजतो, परत झोपले. बघितलं नाही किती वाजलं.
मला उरका उरके चालू. हे काय वाजले की किती वाजले दाखवतो. उशीर झाला.
3:45.
चला मस्तपैकी आता आंघोळ झाली. आणि राधू केली का तू आंघोळ? राधूने पण आंघोळ केली. आणि आता इकडं माझे कपडे आहेत, ही बघा सारे कपडे काय काय न्यायचे समजा काढतो. ही ही पांढरी पॅन्ट, काळे पांढरे समधीच न्यायला लागते ती. फायनली माझी बॅग तयार झाली बघा इकडं भरून, समधी कपडे वगैरे भरले. आणि ओम रडून रडून रात्री झोपलाय. बॅगच घेऊन बसायचं म्हणायचं, तुम्हाला जाऊनच देत नाही म्हणायचं. मी लपून ठेवत होता, तर ते झोपेत आहे त्यावर जातो. आणि इकडं राधूचं पण उरकलंय. राधू बस कधी येते?
7:30ला.
आता येते ते चाल. हे झालं का डबा बा?
झालं. ते भाजी बांधून ते भाज्या
हा भाजी टाकाय का त्या प्लास्टिकच्या डब्यात?
मीठ कमी टाकलं, कमी असं.
असू दे. चपात्या केल्यात प्रियंकाने सकाळ सकाळ. डबा वगैरे बांधून निघतो.
माझ्या आंघोळ राहिले करायचे.
चला.
खावा की थोडस घास.
प्रियंकाने डबा बांधला बघा. आणि काय दिलं हे?
शंकरपाळ्या केलता, म्हणलं मैदा लय खायला मग.
कशाला? काहीतरीच.
ते भाजी राहील.
हे डबा.
चपात्या कडक नाही वाटत.
हा बरं असू दे, चल. भाजी बांधली ना?
हा हा.
हा, टाक.
गार करायला ठेवले होते.
हा, टाक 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 टाक, चल लवकर, उशीर झालाय ग. सूर्य कुठं आलाय बघ.
तुमचाच मोबाईल घोटाळा केला.
टाक सर.
बांधा.
पप्पा,
काय?
तुम्ही लगेच या उद्या.
मी होय, मी लगेच येतो की, तू कॉल केला की लगेच येतो.
हं. 2 दिवसांनी लगेच यायचं.
हां, रविवार लगेच येतो माघार. हा
हं.
येईन बस आता तुझी.
मम्मी, मम्मी, पाण्याची बॉटल.
चला, झाले सारं. बॅग फिग घेतली, डबा फिबा घेतलाय. काय म्हणते? हा, बाय बाय. चला.
हे टाकायचं राहिलं.
हं? हं, हं.
कांदा आणि मिरची टाकायचे राहिलं.
असेल त्याला काय.
कोंबडा तर आता उठला ओरडा.
फडकं घे गाडी थोडं पूर्ण कापड मार. 9:30 वाजेपर्यंत पोचतो बघा.
कुठं बसायचं?
पूर्ण. हं. जाऊ का राधू?
हा.
हां, जातो हा.
हा.
मग दुर्गाकडे ओमकडे लक्ष ठेवायचं हा. मम्मीला मदत करू लागायची हा. जाऊ का? चला, बाय मित्रांनो. पुण्यात गेलो तुम्हाला दाखवतो बाकीचं. त्यामध्ये पोचलो बघा. तिकडे शिवाजीनगर, पिंपरी चिंचवड. फायनली पुण्यामध्ये पोचलो, म्हणजे कंपनीत पोचलो. आलेला नाश्ता आणि आता इथून मटेरियल घेऊन जायचं कल्याण पॅडला. काय भाऊ, जायचं ना?
जायचंय, जायचंय एकदम जोरात.
ओके. जोरात. हे हे या वेटिंग रूम आहे. हे पण जोडीदार निघले आपल्याच बारामतीच आहे ना? कधीपासून जॉईनिंग झाला?
1 तारखेपासून.
एक तर हो, काय विषय नाही, आपण दोघं आहे सोबत. बॅग घ्यायला आलतो बघा. एक बॅग पाहिजे होती कंपनीतर्फे, ही बॅग एक घेतली आणि एक्स्ट्रीम नावाने बिल केले 300 रुपयाला. 350 म्हणत होते पण 50 कमी केलेत. दिवसभर कंपनीच्या ऑर्डर केल्या आणि रूमवर येऊन एकटाच झोपलो. आता इथं कोण नाही, जोडदार पण मुंबईला गेलाय, येईल उद्याच्याला. आताच प्रियंकाचा पोरांचा कॉल आलता, व्हिडिओ कॉल बोललो, झोपलो बा. काय कर्मा नाही.